अमरावती शहरातील नागरिकांसाठी दिलासादायक बातमी आहे. अमरावती पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी दर शनिवारी लोक दरबार आयोजित करण्याचा निर्णय घेतला असून आज आलेल्या लोक दरबारात तब्बल 33 तक्रारींचे यशस्वी निराकरण करण्यात आले. पोलीस आयुक्त कार्यालयात झालेल्या या लोक दरबारात अर्जदार आणि गैरअर्जदार यांची समजूत घालून अनेक छोट्या मोठ्या वादांवर तोडगा काढण्यात आला, ज्यामुळे नागरिकांचे समाधान झाले. अमरावती शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत येणाऱ्या 10 पोलीस ठाण्यांबाबत चौकशीतील दिरंगाई, तक्रारी नोंदवून न घेणे किंवा न्याय न मिळाल्याच्या तक्रारी थेट पोलीस आयुक्तालयाकडे मांडल्या जात आहे. स्वतः पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी तीनही DCP आणि सर्व पोलीस निरीक्षकांच्या उपस्थितीत तक्रारी ऐकून त्यावर तात्काळ मार्ग काढला. लोक दरबार उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून पोलीस नागरिक संवाद अधिक मजबूत होत असल्याचे चित्र दिसते.
आपला जे माननीय मुख्यमंत्री महोदयाचा जे 100 दिवसाचा 150 दिवसाचा जो प्रोग्राम आहे त्याच्यामध्ये आपण प्रत्येक पोलीस स्टेशनचे स्तरावर तसेच आपले DCP जे आहे त्यांच्या स्तरावर आपण तक्रार निवारण दिवस घेतो दर शनिवारी. आता हा जो तक्रार निवारण दिवस आहे त्याच्यामध्ये आपण दर शनिवारी जसे आहे त्याप्रमाणे आपण CP ऑफिसमध्ये घेण्याची सुरुवात केलेली आहे.
सर करा तुम्ही काय 108.
त्याच्यामध्ये जे संध्याकाळी 4 ते 6 दरम्यान घेतलेला आहे. यापुढे पण आपण प्रत्येक आठवड्यामध्ये एक दिवस तक्रार निवारण दिवस घेऊ. त्याच्यामध्ये जे आपले जे तक्रारदार आहे ते आपली जे वेगळी वेगळी तक्रार आहे ते आपल्याकडे घेऊन येतात आणि त्यांचे जे तक्रारचं निराकरण करण्यासाठी आणि चांगली पद्धतीने त्यांना सुविधा देण्यासाठी हा आपण उपक्रम जो आहे तो सुरू होता. आपले पोलीस स्टेशनच्या लेवलवर आणि आपले DCP लेवलवर सुरू होता. आता CP ऑफिसच्या लेवलवर आपण सुरू केलेला आहे.
सर्वात जास्त प्रकरणे कोणत्या विषयाची आली होती?
आणि त्याच्यामध्ये वेगळे वेगळे इश्यू आहे. ते आपले काही जे आहे ते आपले ऑनलाईन चिटिंगचे आहे, काही मॅट्रिमोनियल डिस्प्यूट्सचे आहे, काही FIR वगैरे आहे, त्याच्यामध्ये काही आहे, तर ते वेगळे वेगळे इश्यू आहे. लेकिन बेसिकली जे आहे ते आपला एक जे तक्रारदार आहे त्यांना ते एक माध्यम भेटला पाहिजे, त्यासाठी जे उपक्रम होता ते आपले 100 दिवसाचे माननीय मुख्यमंत्रीचे जे प्रोग्राम होता त्याच्यामध्ये ते घेण्यात आला होता. तर ते सर्व ठिकाणी सुरू होता. आपले पोलीस स्टेशन लेवलवर, ACP लेवलवर, DCP लेवलवर सुरू होता. आता आपण CP लेवलवर ते पण सुरू केलं आहे.
किती नागरिकांनी तक्रार दाखल केली?
आज मला वाटतं जवळपास ते 21 तक्रारदार आले होते. त्यांची सर्वांची जे तक्रार चांगली पद्धतीने ऐकून घेतली आणि ऐकून ते ना पुढे आपण ते कारवाई करत आहोत.
तक्रारदारांचं समाधान अशा पद्धतीने आपण या ठिकाणी आक्षेप.
त्याच्यामध्ये जे तक्रारदार आहे त्यांची त्या तक्रार घेणे आणि त्याच्यामध्ये ते आपले जे संबंधित जे ठाणेदार आहे त्यांना सूचना देणे आणि सूचनामध्ये एक टाइम फ्रेम देणे की टाइम फ्रेममध्ये ते तक्रारचं निराकरण झालं पाहिजे आणि तक्रारमध्ये निराकरण झालं पाहिजे आणि त्यांची सूचना जी आहे तक्रारदारने परत दिली पाहिजे की कसा काय त्यांनी पुढे कारवाई केलेली आहे.